मैत्रिणींनो, तुम्हाला ही बटाट्याची भाजी कशी वाटली आणि हा पूर्ण व्हिडिओ पहा. याच्यामध्ये मी एक बटाट्याची भाजी कशी बनवायची ते सिक्रेट सांगितलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि ह्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलं आहे ते आता आपण पुढे पाहूया. चला तर आता साहित्य पाहू काय आहे ते.
नमस्कार, निकिता रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुकी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. उकडलेली बटाटे घेतलेले मी 5-6, मिरच्या घेतलेल्या हिरव्या, अद्रक घेतले, आलं, लसूण पाकळ्या आहेत 10-12, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे धणे. तर धणे, लसूण, अद्रक आणि मिरच्या ह्या वाटून घ्यायच्यात. तर आता चला आपण हे मिरच्या वाटून घेऊया. जिरी, मोहरी, हळद हे मी फोडणी देताना घेणार आहे. अद्रक, लसूण आणि मिरच्या टाकलेल्या पहिल्या आणि हे धणे, तर हे वाटून घ्यायचं. असं मी वाटून घेतले. आता हे म्हणजे जास्त बारीक नाही करायचं, असं ओबडधोबडच वाटायचं, तर त्यामुळं भाजीला चव छान येते. तर आता मी भाजीला फोडणी देते. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्हाला किती टाकायचं टाकू शकता, 2 चमचे, 3 चमचे, तुमच्या अंदाजावर. तर मी ते 2-3 चमचे टाकलेले आहे, छोटे चमचे 3 तसे अंदाजाने टाकलेले आहे. तर पहिले आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरी, हळद अर्धा चमचा आणि हे जे आपण वाटण घेतले ना, हे चांगलं याच्यामध्ये परतून घ्यायचं. हे वाटण चांगलं परतलं पाहिजे. मिरची चांगली तेलात परतली गेली ना तर भाजी खूप छान होते. तर मी आता थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये परत.
आणि हा कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता टाकला आहे. तर हे आता एक चमचा याच्यात मीठ घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि मीठ सगळं एकजीव करायचं आहे. कोथिंबीर घालायची. आणि या भाजीचं एक सिक्रेट म्हणजे धने वाटून घातले ना तर भाजी खूप चवीला छान होते. आपण कोथिंबीर तर घालतोच, पण धने पण वाटणात टाकायचे या बटाट्याच्या सुक्या भाजीला, तर खूप छान भाजी होते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हे बघा, असं आहे आपलं आता सगळं हे मसाला सगळा तयार झालेला आहे आपला. तर याच्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे. तर बटाटे मी सोलून फोडून घेतले. हे बघा, आता या भाजी चांगली परतून घ्यायची आहे. भाजीला ना अशी चव पण खूप छान येते आणि अशा पद्धतीने भाजी केली ना भाजीला चव पण खूप छान येते. आणि बघा कलर पण किती छान आलेला आहे. पूर्ण अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे भाजी. हे पहा, अशी आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान सुगंध दरवळलेला आहे भाजीचा. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.